Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथील सचिन रमेश गोरेगावकर या युवकानं आपल्या घरी श्री गणेशाची स्थापना करून सद्यस्थितीत महाराष्ट्रात ज्या घडामोडी मराठी माणसाच्या हक्कासाठी घडतायत याचा देखावा सादर करून आपलं मनोगत व्यक्त केलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी सचिन रमेश गोरेगावकर. आता काही वर्षापूर्वी, काही महिन्यापूर्वी तुम्हाला माहिती असेल, आपल्या महाराष्ट्रात काही राजकारण चालू आहे. मी काही विषय असे मांडण्याचा प्रयत्न केला आपल्या गणपती बाप्पाच्या देखाव्यामध्ये. तर तुम्हाला देखावा आता दाखवतो. तर चला सुरू करूया आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाने. तर या.
News bureau, Daksh Police News, Mumbai.